थांबा एक मिनिट. हा. नमस्कार मामा, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं पूर्ण नाव शमीमुद्दीन मजरुद्दीन खतीब, राहणार झरी, तालुका जिल्हा परभणी.
बरं, आता आज दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस, तर आपण या हरभऱ्याला जे ग्रीन प्लॅनेट कंपनीचे ग्रो नायट्रोकिंग पहिल्या फवारणीला आपल्या वाडी वाढ आणि फुटव्यासाठी दिलं होतं, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हं. हो, त्याबद्दल काहीच नाही. ते फुटवे आणि वाढ आणि हिरवापणा, फुटवे तर इतके जास्त आहे की आम्ही या दहा वर्षात कधी पाहिले नाही.
हां, बरं बरं हां,
इतके भयानक फुटवे लागलेत आणि वाढ बी आहे आणि ग्रोथ बी चांगलं आहे त्याचा फुलाला.
बरं बरं. आणि आता फुलावस्थेनंतर आपण एक कॅल्शियम आणि ब्लूमची फवारणी घेतलेली आहे.
हो, बुमची
आता ही फवारणी करून किती दिवस झाले? दुसरी फवारणी
ही ही फवारणी करून झाले तीन दिवस.
तीन दिवस झाले.
हो.
बरं, आता ही वाढ कशी झाली थोडंसं दाखवा बरं आम्हाला. आता हे पाठीमागे जे झाडात फुटवे वगैरे जे आपण म्हणतो झाले, हे कसे झाले थोडंसं दाखवा बरं मग.
हम्म, हम्म, हम्म. काय आता हे फवारलं होतं याला, आधी काहीच फुटवे नव्हते, पण या फुटव्याला इतके फुटवे नाही की एक एक फांद्याला सहा सहा सात सात फुटवे फुटले.
हां, म्हणजे फुटव्याची संख्या भरपूर आहे.
हो, फुटवे संख्या भरपूर झाली याला.
बरं बरं, असं प्रत्येक ठिकाणी सारखंच आहे पाठीमागं.
हो,
आणि मर वगैरे काय वाटते का बुरशी नाही?
नाही, मरीचं तर प्रमाण नाहीच. काय होतं एक थोडंफार प्रमाण तर फवारण्याच्या बाद बंद झालं, ते
कमी झाली.
आपलं एफ सी पावडर दिलं होतं त्यामुळं बंद झाले.
बंद झालं ते.
बरं बरं,
सर, आपले परिहार सरनं पण वापरले यावर्षी.
हो, आता सुशील भाई.
नेमकी सुरुवात आहे, माझी फवारणीच चालू आहे आता.
बरं बरं,
यांच्या नंतर आणलं मी उशिरा.
हो, बरं बरं.
आता नगदी झालं.
तर मामा, या फवारणीने तुम्ही समाधानी आहेत का?
शंभर टक्के फ समाधानी आहेत आपण या फवारणी.
बरं बरं. आता हे औषध जे हे औषध इतर शेतकऱ्यांना वापरण्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, वापरावं का नाही?
इतर शेतकऱ्यांना वापरायलाच पाहिजे आणि आम्ही बी त्याचं त्याला म्हणजे आम्हाला जे अनुभव आला ते अनुभव आम्ही त्याला द्यायलाच पाहिजे.
बरं बरं,
हो, मग त्याची मर्जी ती, पण आम्हाला तर खूप शंभर टक्के एकशे एक टक्का अनुभव आला याचा.
ठीक आहे. बरं बरं. तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात आणि रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली.
धन्यवाद.
धन्यवाद.